नमस्कार मित्रांनो, Motivational Mahesh या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांकरिता सेवार्थ या ऑनलाईन प्रणालीद्वारे salary slip म्हणजेच वेतनपत्रक, पे स्लिप कशा पद्धतीने काढायची याबद्दलची माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या रेड कलरच्या सबस्क्राईब या बटनला क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती प्रसिद्ध होणारे लेटेस्ट व्हिडिओज आपणास नोटिफाय होतील. मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेक शासकीय कर्मचाऱ्यास आपले पेस्लिप सेवार्थ या ऑनलाईन प्रणालीद्वारे स्वतः एम्प्लॉई लॉग इनद्वारे प्राप्त करून घेता येते याबद्दलची माहिती नाही. तर आपण घर बसल्या आपल्या मोबाईलमधून, लॅपटॉपमधून आपल्या पे स्लिप तसेच आपल्या ॲन्युअल पेमेंटची डिटेल्स आपण प्राप्त करून घेऊ शकतो. ते कशा पद्धतीने प्राप्त करायची, त्यासाठी असणारा युजर I D, password कशा प्रकारे मिळवायचा याबद्दलची माहिती घेऊया. त्यासाठी आपण सर्वप्रथम गुगल या सर्च इंजिनला सेवार्थ असे सर्च करा. सर्च केल्याबरोबर सर्वप्रथम सर्च रिझल्टमध्ये जी पहिली वेबसाईट, ऑफिशियल वेबसाईट आपणास दिसत आहे, सेवार्थ महाकोश, या ठिकाणी आपणास क्लिक करायचे आहे. आपण पाहू शकताय अशा प्रकारे सेवार्थ या प्रणालीचं मुख्य पृष्ठ ओपन झालेलं आपणास दिसणार आहे. आपल्यासाठी या उजव्या कोपऱ्यामध्ये लॉग इन करण्याकरिता युजर I D आणि password टाकायचा आहे. तर त्यासाठी युजर I D हा आपला सेवार्थ I D असतो, जो की आपल्या सर्व्हिस बुकमध्ये किंवा आपल्या डिपार्टमेंटच्या नावापासून तयार झालेला असतो. जसं की रेव्हेन्यू डिपार्टमेंटसाठी आर ई व्ही अशा पद्धतीने आहे. त्यानंतर आपल्या नावाचे इनिशियल्स असतात, त्यानंतर आपल्या जन्माचे वर्ष व जेंडर असतं व त्यानंतर झिरो वन झिरो टू अशा प्रकारे आपला सेवार्थ I D हा आपल्या ऑफिसमधील लेखा विभागाकडून आपणास देण्यात आलेला असतो. जर आपणास तो माहीत नसेल तर आपण तो आपल्या अकाउंटंटकडून प्राप्त करून घेऊ शकता. तोच तुमचा युजर I D असणार आहे.
तर या ठिकाणी मी माझा सेवार्थ I D किंवा युजर I D enter करत आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपणास password हा बाय डिफॉल्ट सेवार्थ प्रणालीकडून या ठिकाणी I F M S one two three असा देण्यात आलेला आहे. जर आपण फर्स्ट टाइम लॉग इन करत असाल तर. याच्यापूर्वी आपण लॉग इन केलेलं असेल तर आपणास आपला password माहीत नसेल असे गृहीत धरून आपण फॉरगॉट password या लिंकला क्लिक करायचे आहे. तर आता आपण पाहूया, मी हा default password एंटर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर केल्यानंतर जर आपण पूर्वी लॉग इन केला असेल किंवा password रिसेट केला असेल तर या ठिकाणी लॉग इन होणार नाही, कारण तुम्ही तुमचा password बदललेला असणार आहे. इथे तुम्हाला बॅड credential असा मेसेज येईल. आता अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स या प्रणालीवरती केलेले आहेत, ते म्हणजे असे आहेत. पूर्वी आपला password जर रिसेट करावायचा असेल तर आपल्याला आपल्या अकाउंट सेक्शनला जाऊन त्यांच्या असिस्टंट लॉग इन मधून पाच तारीख ते वीस तारखेच्या दरम्यान आपल्याला password रिसेट करून घेता येत होता. एम्प्लॉई लॉग इनला ती फॅसिलिटी उपलब्ध नव्हती, परंतु आता आपण आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवरती ओ टी पी प्राप्त करून आपण आपला password केव्हाही रिसेट करून घेऊ शकता. तर अगदी सोपं आहे, त्यासाठी आपणास फॉरगॉट password या लिंकला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर आपल्याला एक नवीन विंडो ओपन झालेली दिसत आहे. या ठिकाणी असं मेन्शन केलेलं आहे, Sevarth online password regeneration. This utility is available only for employee corner user. म्हणजे वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या एम्प्लॉई कॉर्नर युजरसाठी ही फॅसिलिटी असणार आहे. तर आपणास फक्त आपला युजर I D म्हणजेच सेवार्थ I D या ठिकाणी एंटर करायचा आहे. आपण पाहू शकताय, अशा पद्धतीने मी माझा सेवार्थ I D या ठिकाणी एंटर केलेला आहे. त्यानंतर आपणास रिसेट password या बटनवरती क्लिक, अशा पद्धतीने आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवरती एक ओ टी पी येतो आहे, जो की four digit O T P आहे. तो आपणास एंटर करायचा आहे आणि रिसेट password या बटनवरती क्लिक करायचा आहे. रिसेट password या बटनवरती क्लिक केल्याबरोबर आपणास समोर पॉपअप विंडोमध्ये मेसेज आलेला दिसतोय, password reset successfully done, new password is.
I F M S one two three अशा पद्धतीने या ठिकाणी दिसत आहे. ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा आपण आपल्या सेवार्थ प्रणालीच्या होम पेजला म्हणजेच मुख्य पृष्ठावरती रिडायरेक्ट होणार आहोत. आता आपणास आपला सेवार्थ I D व आपला जो default password असतो तो या सिस्टमकडून देण्यात आलेला I F M S one two three अशा पद्धतीने एंटर करायचा आहे. तो मी या ठिकाणी एंटर करत आहे. त्यानंतर आपल्याला या इमेजमध्ये जे कॅप्चा लेटर्स दिसत आहेत ते एंटर करायचे आहेत. ते एंटर करून झाल्यानंतर सबमिट या बटनला क्लिक करायचे आहे. थोड्या वेळासाठी वेट केल्यानंतर आपल्याला आपण आपल्या लॉग इन या झालेल्या होम पेजला आलेलो दिसतोय. आपल्या एम्प्लॉई कॉर्नरमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपणास सर्वप्रथम लॉग इन केल्याबरोबर आपला ओल्ड password हा चेंज करायचा असतो, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नवीन password टाकायचा आहे. default password हा I F M S one two three enter करून नवीन password क्रिएट करायचा आहे. आपण त्यासाठी capital letter, upper case, lower case, याचबरोबर एक स्पेशल सिम्बॉल आणि डिजिट यांचा वापर करायचा आहे. या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला password क्रिएट करायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, एक लेटर कमीत कमी अप्पर केस असणं आवश्यक आहे, लोअर केस असणं आवश्यक आहे, एक स्पेशल सिम्बॉल जसं की at the rate, dollar, hash यापैकी कोणतेही स्पेशल सिम्बॉल व डिजिट अंकांचा वापर करून password चा कॉम्बिनेशन करायचा आहे आणि ते आपल्याला कन्फर्म करून सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं. हे पहा, अशा पद्धतीने आपला password has been change successfully म्हणून आपल्याला पॉपअप मेसेज दिसतोय. म्हणजे आपण आता आपला पूर्वीचा password हा सक्सेसफुली चेंज केलेला असणार आहे आणि या ठिकाणी लॉग आउट या बटनला क्लिक करायचं आहे आणि पुन्हा एकदा नवीन password च्या सहाय्याने आपल्याला सेवार्थ प्रणालीद्वारे म्हणजेच आपला युजर I D आणि password टाकून एंटर करायचं आहे आणि सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता आपण पूर्णपणे आपला password रिसेट केलेला असणार आहे आणि आपल्याला एम्प्लॉई कॉर्नर हा ऑप्शन दिसत आहे. वर्क लिस्ट याच्या बाजूला एम्प्लॉई कॉर्नरमध्ये आपणास इतके ऑप्शन्स दिसत आहेत. यापैकी आपला तीन नंबरचा जो ऑप्शन आहे सॉरी दोन नंबरचा जो ऑप्शन आहे या ठिकाणी व्ह्यू पे स्लिप या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्याबरोबर आपले वैयक्तिक डिटेल्स दिसणार आहेत. आपल्या एम्प्लॉईचं म्हणजे आपलं नाव असणार आहे, D C P S I D, gender, date of birth, ऑफिसचं नाव, designation, D D O code असणार आहे, डी डी ओ नेम आणि या ठिकाणी आपणास दिसतंय इयर, मंथ आणि आपण इयर सिलेक्ट करून कोणत्याही महिन्याची आपण पे स्लिप डाउनलोड करून घेऊ शकता. या या पद्धतीने मी इथे क्लिक करत आहे. जसं की आपण पाहू शकता, मी डिसेंबर दोन हजार तेवीस ची पे स्लिप प्राप्त करत आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन तीन ऑप्शन्स असतात, पे बिल, सप्लिमेंटरी आणि सस्पेन्शन. आपण आपला जे लागू होतं ते ऑप्शन सिलेक्ट करायचा. या ठिकाणी मी पे बिल सिलेक्ट करत आहे आणि व्ह्यू पे स्लिप या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर नवीन विंडोमध्ये आपल्याला आपली पे स्लिप ही पूर्णपणे ओपन झालेली दिसेल. या ठिकाणी आपणास आपला आपली पे स्लिप पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करून घेता येणार आहे. ही अगदी सोपी पद्धत होती पे स्लिप डाउनलोड करण्यासाठी. तर आपण घर बसल्या आपली मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून पेमेंट स्लिप प्राप्त करून घेऊ शकता. धन्यवाद.